नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला पोळी भाजी करायचा कंटाळा आलाय का, किंवा पोळी भाजी खाऊन खाऊन कंटाळा आलाय का, किंवा काही केल्यानं मुलं रोज रोज पोळी भाजीला नको म्हणतात, किंवा दोडक्याची भाजी म्हटलं की कपाळाला आठ्या पाडतात, असं जर असेल तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. आज आपण पाहतोय चमचमीत, चटपटीत, गुबगुबीत, मऊ लुसलुशीत, जितका दिसायला सुंदर त्याहूनही कितीतरी अधिक पौष्टिक, सर्वांनाच हवा हवासा वाटणारा दोडक्याचा पराठा. दोडक्याचे पराठे करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो दोडका घ्यायचा आहे आणि हा दोडका आपल्याला मार्केटमधून आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कोरडा करून घ्यायचा आहे. दोडका कोरडा करून घेतल्यानंतर आपल्याला दोडक्याच्या देठाकडील आणि तळाचा अर्धा अर्धा इंचाचा भाग काढून कापून फेकून द्यायचा आहे आणि या दोडक्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि ही साल आपल्याला फेकून द्यायची नाही आहे, तर त्यापासून आपल्याला चटणी तयार करता येते. आणि शक्यतो दोडक्याची निवड करताना कोवळा पातळ दोडका घ्यायचा आहे, खूप जाडसर निबर असा दोडका घ्यायचा नाही आहे. आता या साल काढलेल्या दोडक्याचे आपल्याला सुरीच्या साहाय्यानं एक एक इंचाचे तुकडे करून घ्यायचे आणि पुन्हा यांना मध्ये छेद देऊन त्याचे चार तुकडे करायचे आहेत, म्हणजे एका भागाचे आपल्याला चार तुकडे करायचे आहेत. आपला सगळा दोडका कापून झाला. आता हा दोडका आपल्याला पाण्यात घालायचा आहे आणि अगदी हलक्या हातानं तो चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यातील पाणी काढून टाकायचं आहे आणि नवीन पाणी घालायचं आहे आणि हा दोडका आता आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. दोडका पाण्यामध्ये नाही ठेवला तर तो काळा पडतो, म्हणून आपल्याला तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता सुरुवातीचा अर्धा मिनिट हे पीठ आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे आणि मंद आचेवर हे पीठ आपल्याला पाच मिनिटं एकसारखं परतत राहायचं आहे. वाटीमध्ये पीठ भरताना आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे किंवा मग दाबून दाबून जरी नाही ना भरलं तर शीग लावून पीठ घ्यायचं किंवा वजनानं म्हणाल तर सव्वाशे ग्राम इतकं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. किंवा पाच मिनिटानंतर तांदळाचं पीठ भाजल्याचा सुगंध यायला लागलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत तांदळाचं पीठ थंड होते तोपर्यंत हे पहा मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आपण चिरून घेतलेला दोडका, सात आठ लसणाच्या सोललेल्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, एक तिखट हिरवी मिरची घालायची आहे आणि आपल्याला हे सगळे जिन्नस मिक्सरवर अगदी बारीक करून घ्यायचे आहे. आपण दोडका पाण्यातून काढून लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये दोडका बारीक करण्यासाठी अजिबात पाण्याची गरज भासत नाही. हे पहा, पाणी न घालता देखील आपला दोडका कसा अगदी व्यवस्थित बारीक झाला आहे. परंतु जर तुम्हाला पाण्याची गरज वाटलीच तर तुम्ही एक पाव वाटी पाणी घालू शकता. आता आपल्याला दोन लहान आकाराचे उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत आणि ते चीजच्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. माझ्याकडे लहान बटाटे होते म्हणून मी दोन घेतले. तुमच्याकडे जर मोठा बटाटा असेल तर तुम्ही एकच बटाटा वापरू शकता. बटाट्यामुळे आपल्या पराठ्याला चव तर येतेच, शिवाय बाइंडिंग मिळाल्यानं पीठ चांगलं मिळून येतं.
आता गॅसवर पुन्हा एकदा कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि हे पहा, आपण जी दोडक्याची पेस्ट तयार केली आहे ना ती जवळजवळ आपली सव्वा ते दीड वाटी इतकी भरली आहे. ही पेस्ट आपल्याला कढईमध्ये घालायची आहे आणि या पेस्टमध्ये आता आपल्याला एक चमचा तेल आणि चवीप्रमाणे म्हणजे जवळपास एक चमचा मीठ घालायचं आहे आणि हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करता करता आपल्याला मध्यम आचेवर ही दोडक्याची पेस्ट एकसारखी उकळी येईपर्यंत परतत राहायची आहे. हे पहा, आपल्या दोडक्याच्या पेस्टला उकळी यायला सुरुवात झाली. आता यामध्ये आपल्याला एक चमचा धने, जिरे आणि बडीशेप यांची पूड घालायची आहे. आणि हे पहा, एक तिखट हिरवी सुकी मिरची मी अशा पद्धतीनं कापून घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये घालायची. याच्यामुळे रंग तर छान येतोच, शिवाय चवही छान लागते. किसणीवर किसून घेतलेला उकडलेला बटाटा देखील यामध्ये घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मंद ते मध्यम याच्या मधल्या आचेवर एकसारखे परतत राहायचे. परत परत आपल्याला बटाटा मॅशही करत राहायचा आहे आणि मिक्सही करत राहायचा आहे. आपण बटाटा किसताना त्यामध्ये काही छोटे तुकडे असतील ना, म्हणून आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला बटाटा पूर्णपणे मॅश झाला आहे, सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत आणि आपलं मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. तोपर्यंत आपलं तांदळाचं पीठ देखील थंड झालेलं आहे. हे थंड झालेलं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि मंद आचेवर हे पीठ आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. दोडक्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि तांदूळ भरपूर पाणी शोषून घेतो, त्यामुळे आपण इथे तांदळाचं पीठ वापरलं आहे. त्यामुळे आपल्याला वरून पाणी वापरण्याची अजिबात गरज पडत नाही. आपली दोडक्याची पेस्ट सव्वा ते दीड वाटी इतकी भरली आहे. त्यासाठी आपल्याला सव्वाशे ग्रॅम तांदळाचं पीठ किंवा शीग लावून वाटी भरून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला हे पीठ थोडं घट्ट वाटत असेल ना, तर दोन पाण्याचे हपके याच्यावर मारायचे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित मिळून येईल. हे पाच तीन चार मिनटं परतत राहिल्यानंतर आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आपल्याला वरून पाण्याचा हपका मारण्याची अजिबात गरज पडलेली नाही आहे. आता गॅस बंद करायचा आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं दरदरून वाफ येऊ द्यायची आहे. पाच मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढायचं आहे आणि ही पराठ्याची कणिक आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि पराठ्याची कणिक गरम असतानाच आपल्याला सुरुवातीचा एक मिनिट ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जर तुम्हाला ही कणिक खूपच गरम वाटत असेल, हाताला खूप चटके बसत असतील तर मात्र आपल्याला ही कणिक एकसारखी करून घ्यायची आणि एक दोन तीन मिनटं थांबायचं आहे आणि पुन्हा मळून घ्यायला सुरुवात करायची आहे. परंतु पुन्हा मळून घ्यायला सुरुवात करण्याअगोदर तळहाताला तेल लावायचं आहे आणि मग मळायला सुरुवात करायची आहे. आणि जर मळता मळता यामध्ये तुम्हाला लसणाचे, आल्याचे किंवा बटाट्याचे काही तुकडे जाणवत असेल ना, तर ते काढून ठेवून द्यायचे, म्हणजे आपले पराठे फाटणार नाहीत. तसं तर आपण सगळे जिन्नस मिक्सरमधून अगदी व्यवस्थित बारीक करून घेतलेत आणि बटाटासुद्धा अगदी व्यवस्थित मॅश करून घेतला, त्यामुळे मला तरी एकही तुकडा यामध्ये जाणवला नाही. आपली पराठ्याची मऊ लुसलुशीत कणिक मळून झाली आहे. आता आपण लगेचच पराठे तयार करायला घेऊया.
त्यासाठी आपल्याला पोळपाटावर आधी थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला आपण भाकरीसाठी जेवढा गोळा घेतो ना, म्हणजे मोठ्या लाडूपेक्षा मोठा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. हा गोळा आपल्याला पिठामध्ये घोळवायचा आहे आणि भाकरी थापण्या अगोदर कसं आपण हातावर गोळा पसरवून घेतो त्या पद्धतीनं हा गोळा आपल्याला हातावर पसरवून घ्यायचा आहे आणि मग लाटण्याच्या साहाय्यानं लाटायला सुरुवात करायची आहे. आपल्याला हा पराठा खूप पातळ लाटायचा नाही आहे, तर भाकरीसारखा किंवा पुरीसारखा जाड आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जर हा पराठा आपण पातळ लाटला ना तर तो मग फुलणार नाही, फुगणार नाही. पराठा लाटून झाल्यावर यावर आपल्याला कलोंजी म्हणजे कांद्याचं बी पसरून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा पसरवायची आहे. दोन्ही जिन्नस पसरवून झाल्यानंतर अगदी हलक्या हातानं हा पराठा आपल्याला पुन्हा एकदा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे हे सगळे जिन्नस पराठ्याला चिकटून बसतील. आपले सगळे पराठे एकसारख्या आकाराचे यावेत यासाठी हे पहा, एखादं डब्याचं झाकण घ्यायचं आहे आणि त्या डब्याच्या झाकणाच्या साहाय्यानं हा पराठा आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायचा आहे. उरलेलं पीठ काढून घ्यायचं आहे. कलोंजी केसांसाठी, त्वचेसाठी तर फायदेशीर असतेच, शिवाय शरीरातील अतिरिक्त सूज असते ना ती सुद्धा कलोंजीमुळे कमी होते. शिवाय कलोंजीमुळे रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते. शिवाय कोथिंबीर आणि कलोंजी यामुळे पराठा दिसायला पण खूप छान दिसतो. हे पहा, एवढ्या थिकनेसचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपला पहिला पराठा लाटून झाला. आता गरम तव्यावर हा पराठा घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. अर्धा मिनिट थांबायचं आहे आणि अर्ध्या मिनिटानंतर हे पहा अशा पद्धतीनं पराठा आपल्याला तळहाताच्या साहाय्यानं फिरून घ्यायचा आहे. याच्यामुळे सर्व बाजूंनी पराठा व्यवस्थित शेकला तर जातोच, शिवाय टेक्स्चरही छान येतं. वरच्या बाजूनं पराठा थोडासा सुकला आणि त्याला बबल्स यायला सुरुवात झाली की उलटण्याच्या साहाय्यानं पराठा आपल्याला उलट करून घ्यायचा आणि उलटल्यानंतर पराठा आपल्याला गोल गोल फिरवत राहायचा आहे. दुसऱ्या बाजूनं मिनिटभर पराठा शेकल्यानंतर हा पराठा आपल्याला उलट करायचा आहे. हे पहा, आपला पराठा आता फुलायला सुरुवात झाली आहे, फुगायला सुरुवात झाली आहे. पराठा फुगताना जर हवा जात असेल तर पराठा फुगत नाही. मग जिथून हवा जात असेल ना त्यावर चमचा किंवा उलटणं दाबून धरायचं आहे, म्हणजे हवा बाहेर जात नाही, आपला पराठा टम्म फुगतो. हे पहा, आपला पराठा टम्म फुगला. आता तो उलटण्याच्या साहाय्यानं आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे, उलट करून घ्यायचा आहे आणि उलट करून घेतल्यानंतर देखील त्यावर आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचे, ते व्यवस्थित पसरवून घ्यायचे. परंतु एकदा का आपला पराठा टम्म फुगला ना तर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आणि मध्यम आचेवर आपल्याला पराठा शेकून घ्यायचा आहे. जर तुम्ही कायमच गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर पराठा फुगेल, परंतु तो करपेलही. आपला पहिला पराठा खमंग खरपूस शेकून झाला. आता हा पराठा आपल्याला काढून घ्यायचा आहे. परंतु पराठा आपल्याला डायरेक्ट स्टीलच्या ताटात काढायचा नाही आहे, तर ताटामध्ये एखादं सुती स्वच्छ कापड ठेवायचं आहे आणि त्या कापडावर आपल्याला हा पराठा काढून घ्यायचा आहे. जर आपण डायरेक्ट ताटामध्ये पराठा काढला ना तर आपला पराठ्याला वाफ धरते आणि मग पराठा चिवट चिकट होतो. इथून पुढील सगळे पराठे आपल्याला अशा पद्धतीनंच लाटून घ्यायचे आणि अशा पद्धतीनंच खमंग खरपूस शेकून घ्यायचे. पराठे आपल्याला खूप पातळही लाटायचे नाही आहेत आणि खूप जाडही लाटायचे नाही आहेत. आणि एकदा का पराठा फुगला की आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे.
आणि मग आपल्याला मध्यम आचेवरच पराठे शेकून घ्यायचे आणि शेकल्यानंतर पराठे आपल्याला सुती कापडावर काढून घ्यायचे, डायरेक्ट स्टीलच्या ताटात काढायचे नाही आहेत. पाहताना तुम्ही आपले सगळे पराठे कसे खमंग खरपूस शेकले गेलेत आणि कसे टम्म फुगलेत. सगळे पराठे आपले टम्म फुगलेत. आपण पाव किलो दोडका घेतला होता आणि साधारणपणे सव्वाशे ग्रॅम इतकं तांदळाचं पीठ घेतलं होतं. एवढ्या मिश्रणापासून आपले सात पराठे तयार झालेत आणि हे सात पराठे तीन जणांना नाश्त्यासाठी अगदी भरपूर होतात. नाश्त्यासाठीच कशाला, जर तुम्हाला एखाद्या वेळी पोळी भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा खायचा कंटाळा आला असेल किंवा मुलं दोडक्याची भाजी खातच नसतील तर अशा पद्धतीनं पराठ्यांच्या स्वरूपात दोडका खाल्ला जाईल. मुलांना अजिबात कळणार नाही की हा दोडक्याचा पराठा होता. त्वचा, केस, डोळे, युरिन स्टोन, मूळव्याध, संधिवात या आणि यासारख्या अनेक समस्यांवर दोडका खूप प्रभावी ठरतो. पाहताना तुम्ही आपला पराठा दिसायला किती छान दिसतोय आणि किती मऊ लुसलुशीत लबलबीत झालाय पहा. हे पहा, मुठीत दाबल्यानंतर अजिबात गच्च होत नाही, पुन्हा पूर्ववत होतोय. हा पराठा तसं पाहायला गेलं तर तसाच खायलाही खूप छान लागतो, परंतु तुम्ही तुमच्या आवडत्या एखाद्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस याबरोबर यांचा आस्वाद घेऊ शकता. परंतु घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर हा पराठा खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं दोडक्याचा पराठा एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.